मी आज कटलेट बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे मी हे मोठ्या दोन मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि पाच लसूण घेतलेत. हे आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. ही बघा, ही आता वाटून घेतलेली पेस्ट तयार झालेली आहे, मिरची, आलं आणि लसूण. मी आता गॅस पेटवलेला आहे आणि हे भांडं तापत ठेवून त्याच्यामध्ये साधारण छोटे दोन चमचे मी तेल घातले आहे. बघा, छोटे दोन चमचे तेल घातले. आता मी राई घालते फोडणीला, जिरं घालते. आता मी कढीपत्ता टाकते फोडणीला आणि हे पेस्ट तयार केलेली आहे ती आता मी टाकते. मी आता हे दोन बटाटे उकडून घेतलेले आणि आता हे साली काढून कुस्करून घेतलेले आहेत, ते मी याच्यामध्ये टाकते. मी आता ही आमचूर पावडर घेतली आहे थोडीशी, चवीनुसार मीठ साधारण पाव चमचा घेतलेला आहे, ओवा थोडा घेतलेला आहे, हिंग घेतला आहे, हळद घेतली आहे, कोथिंबीर बारीक करून घेतली आहे आणि लिंबू अर्ध घेतलेला आहे छोटं. हे आता मी सगळं साहित्य भाजीमध्ये घालणार आहे. मी आता लिंबू पिळते आहे. हे बघा, भाजी आता ही तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. भाजी थंड होईपर्यंत आता हे पिठाची तयारी मी करते आहे. हे बेसन घेतलं आहे मी, दीड वाटी घेतली आहे बेसन. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, ते पाव चमचा म्हणजे अंदाजे घेतलेला आहे. हळद घेतली आहे, हिंग घेतला आहे, बारीक केलेली कोथिंबीर घेतली आहे आणि दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे आता मी सगळं मिक्स ह्याच्यात करून पीठ तयार करणार आहे. आता हे बघा, हे असं पीठ करायचं आहे. जास्त घट्ट पण करायचं नाही आहे आणि पातळ पण करायचं नाही आहे. हे असं, हे बघा, असं करायचं आहे पीठ. हे मी आता ब्रेड घेतले आहेत, कडा कापून घेतले आहे पूर्ण. तुम्हाला जर कडा कापायची नसेल तर नाही कापलं तरी चालेल. मी आता याची भाजी लावते याला. हे बघा, ही भाजी अशी पूर्ण लावून घेतलेली आहे, पूर्ण कोपऱ्यात पण लावलेली आहे, पूर्ण लावून घेतलेली आहे. आता मी याच्यावर पाव ठेवते असा ब्रेड. आता हे असे मी कापून घेणार आहे. हे बघा, या प्रकारे असे मी कापून घेतलेले आहेत. हे बघा, मी गॅस पेटवला आहे आणि भांडं तापत ठेवून तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापत आलेलं आहे. मी आता याच्यामध्ये कटलेस टाकणार आहे. हे आता मी परतवते आहे. बघा, एका बाजूने चांगलं भाजलं आहे बघा. आता दुसऱ्या बाजूने मी भाज भाजायला ठेवले आहे. गॅस मी मीडियम ठेवला आहे. सुरुवातीला मी फुल फुल ठेवला होता, आता मीडियम ठेवला आहे. हे बघा, आता हे दुसऱ्या बाजूला पण चांगले भाजत आले आहेत. हे बघा, छानपैकी भाजले आहेत, मस्तपैकी झाले आहेत कटलेस. हे बघा, छानपैकी झालेले आहेत. हे बघा, कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा, छानपैकी तयार झालेले आहेत.